तर शेतकरी मित्रांनो, आपण आज गर्दनी येथील टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि प्लॉट आता वीस दिवसात झालेला आहे. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. इथून मागचे जे वीस दिवस होते तर त्यापैकी फक्त आज मागच्या दोन ते तीन दिवसातच काही प्रमाणात सूर्यप्रकाश मिळालेला आहे आणि मागचे जे पंधरा ते सतरा अठरा दिवस होते ते पूर्ण ढगाळ वातावरण आणि पावसाचे दिवस होते. ह्या वातावरणामध्ये सुद्धा जर आपण योग्य चांगल्या पद्धतीचं जर अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर काय परिणाम चांगला आपल्याला मिळ बघायला मिळू शकतो हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे वीस दिवसाचं विरांगचं झाड आहे आणि ह्या ठिकाणी आपण बघतो जमिनीलगतचे जे फुटवे आहेत ते सुद्धा जमिनीपासून एकसारखे निघालेले आहेत आणि ते सुद्धा असे दोन दोन तीन तीन बोटाच्या अंतरावर निघाले, साधारण दीड दोन दीड दोन इंचावरतीच फुटवे बाहेर निघाले आहेत सगळे. आणि झाडाची जी उंची आहे ही साधारण म्हणजे हा इथं पहिला फ्लॉवर म्हणजे निघालेला आहे आणि साधारण बारा ते तेरा इंचातच पहिला फ्लॉवर म्हणजे निघालेला आहे. हे दाखवायचं कारण असं आहे का सध्याच्या वातावरण वातावरणाची जी कंडिशन आहे या वातावरणामध्ये सूर्यप्रकाश कमी असल्यामुळं बाकीच्या ठिकाणी आपल्याला असं बघायला मिळतं आहे की झाड सरळ वाढलं जातं आहे पूर्ण आणि झाडाला असे खालून फुटवे कोणत्याही प्रकारचे निघत नाही आणि झाडाचं पहिलं पहिलं फ्लॉवरिंग जे आहे ते पूर्ण वरती जातं. याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की विरांग चालू व्हायला नव्वद दिवस घेतो, पण त्याचं मुख्य कारण असं आहे की त्याचा पहिला जो फ्लॉवर म्हणजे तोच वेळेत निघत नाही. जर तुमचा फ्लॉवर म्हणजेच वरती आला तर त्याचं सेटिंग वरती जातं, कारण त्याचे पहिले पंधरा वीस दिवस हे पहिले फ्लॉवरिंग निघताच जातात, त्याच्यामुळे तुमचा माल चालू व्हायला पण टाईम जातो. त्यामुळे जर योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं सुरुवातीलाच पहिले पंधरा दिवस तर अशा पद्धतीने झाडांची वाढ होऊ शकते. हे एकच झाड नाही, असा पूर्ण प्लॉट आहे, इकडे सुद्धा बघू शकतो आपण. हे अशा ठिकाणी हा जमिनीलगत फुटवा निघालेला आहे. त्यानंतर हे असे दोन दोन तीन दोन दोन बोटावरच असे फुटवे निघालेले आहेत पूर्ण आणि हा फ्लॉवरचा फ्लॉवरिंगचा पहिला बंच आहे. आता एक दोन तीन चार पाच सहा सात सात फुटवे आत्ताच्या सध्या साधारण उद्या बारा वीस दिवस या प्लॉटला पूर्ण होत आहे ते, तर आत्ताच्या कंडिशनला सात सात आठ आठ फुटवे या प्लॉटचे व्यवस्थित सर्वांगीण निघालेले आहेत. आणि पत्तीची जी क्वालिटी ती बघू शकता आपण, एकदम अशी जाड आणि डार्क ग्रीन आहे. तशी विरांगची जी कलर क्वालिटी लाईटली येलोइश असते ती, परंतु इथं आपल्याला एकदम डार्क बघायला मिळते. याचं कारण आहे फक्त चांगल्या क्वालिटीचं मॅनेजमेंट, न्यूट्रिशन प्लस तुमचं disease management. जर योग्य पद्धतीने जर मॅनेजमेंट केलं तर अशा पद्धतीने तुम्ही ढगाळ वातावरणसुद्धा चांगल्या पद्धतीने असा म्हणजे हाईट मेंटेन ठेवून तुम्ही प्लॉट डेव्हलप करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे हाईट मेंटेन ठेवून झाड वाढलं कसं पाहिजे यासाठी आपण काय केलं पाहिजे, कमीत कमी पी जी आरचा वापर करून चांगली जा जास्तीत जास्त न्यूट्रिशनचा जर प्रॉपर यूज केला तरच हे होऊ शकतं. नुसत्या पी जी आरचा वापर करून आपण झाडाला नियंत्रित करू शकत नाही. त्यासाठी जे न्यूट्रिएंट ज्या टायमाला लागतात त्याचा थोडासा अभ्यास करून जर आपण ते न्यूट्रिएंट त्या वेळेला दिले तर झाडाचं सर्वांगीण वाढू शकतं.